प्रिन्स चार्ल्स साहेब बोलले, लोकप्रतिनिधी म्हणून मंगळवेढ्यावर येऊन बोलले. फक्त एकदा मान वळवून जर बघितले असती तर हे भारत नानांच्या अथक परिश्रमातनं राजनीकरावरचं प्रेम, नगरपालिकेचा पराभव गड्याला पचनी पडना. 9 वर्षानंतर निवडणूक होती आणि मोठ्या मालकांची शपथ कोण म्हणलं? नवली गावातले अनेक बोलवून गुलाल शिवायचा कार्यक्रम सुरू आहे. एकदा भाऊभाऊ घरी बसून ठरवा नेमकं काय बोलायचं आहे. त्या दिवशी पाणी टाकून आलं होतं का नव्हतं बहुतेक ते मला काय कळत नाही. प्रिन्स चार्ल्स साहेब बोलले, लोकप्रतिनिधी म्हणून मंगळवेढ्यावर येऊन बोलले. काय बोलले? विरोधकांनी काय केलंय म्हणून सांगावं. फक्त ते बोलत असताना उजवीकडे एकदा जर बघितलं असतं, फक्त एकदा मान वळवून जर बघितले असती तर हे भारत नानांच्या अथक परिश्रमातनं राजनीकरावरचं प्रेम आणि शंभू महादेवाच्या तीर्थक्षेत्राच्या ब वर्गातलं हे 2 कोटीचं काम त्या लोकप्रतिनिधीला त्या दिवशी कदाचित दिसलं नसेल, पण इथली मायबाप जनता त्या ठिकाणी कदापि विसरू शकत नाही. अरे तुम्ही तुमच्या 20-25 वर्षाच्या काळात प्रचाराचा शुभारंभ या राजनी गावातून करत होता, पण कोणी इथल्या गावातल्या वडीलधाऱ्यांनी सांगावं की भाटघरचं पाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या बांधापर्यंत येत होतं का? 2009 ला पहिल्यांदा तुमच्या लोकप्रतिनिधी गेल्यानंतर दारापर्यंत बांधापर्यंत 5 महिन्यांनी इतकं पाणी देण्याची भूमिका भारत नानांनी पार पडली. कदाचित त्या बोलणाऱ्या नेत्यांना त्या ठिकाणी विसर पडला असेल. नगरपालिकेचा पराभव गड्याला पचनी पडना. काय म्हणतोय की आम्ही जातीवाद केला, भालकेनी जातीवाद केला. अरे ज्या बहुजन समाजात 18 पगड जाती 12 बलुतेदार माझा सर्वस्व आहे म्हणून भारत नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं, तीच भूमिका घेऊन जाणारे आम्ही त्यांचे कार्यकर्ते. भालकेनी जर जातीवाद केला तुला मला वाटत असेल तर इथनं कुणी कुणाच्या शपथा दिल्या हो? 9 वर्षानंतर निवडणूक होती आणि मोठ्या मालकांची शपथ कोण म्हणलं? कोण बोललं? बोलले ना. मग भालकेने शपथवाद केला, त्या ठिकाणी जातीवाद केला, तर तुम्ही मग मोठ्या मालकाच्या शपथा कुणासाठी देत होता? आज माहिती घ्या, अनवली गावातले अनेक बोलवून गुलाल शिवायचा कार्यक्रम सुरू आहे. आहेत का अनवली तिथं? आहेत ना? गुलाल शिवा म्हणले, गुलाल. अरे काय तुमची पात्रता आणि नैतिकता, आणि तुम्ही दुसऱ्याला त्या ठिकाणी ह्या भगीरथ भालकेनी 2 पराभव, होय उमेदवार या नात्यानं पराभव स्वीकारला, कारण आम्हाला शिकवण आहे, पराभव पचवत असताना त्या ठिकाणी विजय देखील संयमानं घ्यायचा, पण तुम्ही विजय देखील संयमानं न घेता हा प्रिन्स चार्ल्स कमी आला म्हणून एक धाकटा तिथं कासेगावात जाऊन बोलला. काय बोलला? जातीवाद केला, समाजावरती त्या नानांच्यावरती मतं मागितली. होय, जरूर मागितली. भारत नानांच्यावरती आम्हाला मत मागायचा अधिकार आहे. तुम्ही आज देखील जर मोठ्या मालकाच्या सत्ता घेऊन लोकांना त्या ठिकाणी सभेने सांगत असाल तर का आम्ही भारत नानांच्या कार्यावर, कामावर, त्यांच्या ऋणानुबंधनावर त्या ठिकाणी इथल्या मायबाप जनतेने मतं द्यायची नाही? कदाचित मला त्यांना पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देखील सांगणं आहे, एकदा भाऊभाऊ घरी बसून ठरवा नेमकं काय बोलायचं आहे. एक इकडे वेगळं बोलतंय, एक तिकडं बोलतंय. त्या दिवशी पाणी टाकून आलं होतं का नव्हतं बहुतेक ते मला काय कळत नाही. मग लोकांच्या दिशाभूल करून जर तुम्ही वेगवेगळी त्या ठिकाणी भूमिका करत असाल बंधूनो, तर आज परिवार एकत्रित करण्याच्या पाठीमागं आमदार अभिजित आबा असतील किंवा आम्ही एकत्रित येण्या पाठीमागे जे निर्णय झालाय बंधूनो, तो तुम्हाला सांगणं क्रमप्राप्त आहे. आपण तीर्थक्षेत्र विकास आघाडी त्या ठिकाणी कासेगाव संपूर्ण गट असेल, गोपाळपुरातले दोन गण आणि टाकळी संपूर्ण गट आपण त्या ठिकाणी लढवतोय. त्याचबरोबर वाखरीत जो आपलं अर्ज होते त्यांना मी त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवून थांबण्याचा, पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर.